सह्याद्रीच्या कुशीत हिरवी शाल पांघरलेली आणि इतिहासाच्या पानावर अजरामर झालेल्या सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्याच्या निसर्गरम्य खोऱ्यात वसलेलं चोरांबे गाव म्हणजे अद्वितीय वैभवाचा ठेवा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीला एक अद्भुत पौराणिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा लाभला आहे. आत्मगर्वाची आणि स्वाभिमानाची साक्ष देणारे चोरांबे आज स्वच्छतेचा आदर्श ठरले आहे. सुंदरतेच्या झळाळीत विकास कामाने नटलेले स्मार्ट ग्राम म्हणून नावारूपाला आले आहे. पौराणिकतेची साक्ष देणाऱ्या पद्मावती देवीच्या श्रद्धेने अध्यात्म आणि विकास याची सांगड घालून परिवर्तन घडवणारे खरे शिल्पकार म्हणजे इथले सुजाण, जागरूक आणि विकासाभिमुख विचारांचे ग्रामस्थ. गावाची लोकसंख्या फक्त तीनशे पासष्ट, पण संकल्प मात्र तीनशे पासष्ट दिवसांसाठी गावाच्या उन्नतीचा. चोरांबे गावाच्या प्रगतीसाठी एका दिलाने आणि मनोभावे काम करणाऱ्या गावकऱ्यांच्या एकत्रित प्रयत्नातून चोरांबे आज केवळ एक गाव न राहता एक प्रेरणादायी संकल्प बनला आहे. एक गाव एक गणपती, स्वच्छता, हरितता, सौर ऊर्जा, शाश्वत विकास आणि स्त्री पुरुष समानतेच्या दिशेने चोरांबे गावाने घेतलेली ठोस पावलं म्हणजे खऱ्या अर्थाने ग्रामीण भारताच्या उज्ज्वल भविष्याची साक्ष आहे. डिजिटल शिक्षण प्रणालीने सुसज्ज शाळा म्हणजे क्रांतीचा पहिला टप्पा. तंत्रज्ञानाच्या मदतीने मुलांना आधुनिक शिक्षण मिळते. पशुधन जोपासना, गोबर गॅस प्रकल्प, सौर पथदिवे यामुळे गावात पर्यावरणपूरक ऊर्जेचा आदर्श उभा राहिला आहे. विशेषतः प्लॅस्टिक कचऱ्याचे संकलन आणि त्याचे व्यवस्थापन हे गावाच्या स्वच्छतेचे ठळक वैशिष्ट्य आहे.
जरी गाव छोटं असलं, ग्रामपंचायतीचं उत्पन्न अल्प असलं तरी या गावचे काही मुंबईकर असतील किंवा पुणेकर असतील किंवा या गावातील स्थानिक नागरिक आणि महिला भगिनी यांच्या सर्वांच्या प्रयत्नातून स लोकसहभागातून वैशिष्ट्यपूर्ण अशी बरीचशी कामं झालेली आहेत. त्यामध्ये एक एप्रिललाच ग्रामपंचायतीचा शंभर टक्के वार्षिक कर वसुली केली जाते. याच्यामध्ये संपूर्ण गावाचं सहकार्य असतं. या गावामध्ये फार पूर्वीपासून ग्रामपंचायतीची बिनविरोध निवड झालेली आहे. म्हणजे ग्रामपंचायत सरपंच असतील किंवा त्यांचे सदस्य असतील यांची बिनविरोध निवड झालेली आहे आणि त्यामुळं एकूणच युनिटी मे बी कन्सर्न, म्हणजे एकीमधूनच आपल्याला समृद्धीकडे नेण्याचा एक चांगला मार्ग सापडतो. त्यामुळं अगदी माथ्यापासून पायथ्यापर्यंत जर आपण पाहिलं तर एक शेत गावतळ आहे. आमच्या सर्वांच्या विशेषतः महिला भगिनींच्या श्रमदानातून ते आम्ही साकार केलेलं आहे. आज आपण जर पाहिलं तर त्याच्यामध्ये पन्नास टक्के पाणी साठा आहे. अजून पूर्ण पावसाळा आपल्याला त्या पाणी साठवण्यासाठी मिळणार आहे. आणि आमचे जे तरुण आहेत त्या तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग असतो. त्यांना हाक दिली तर त्याला प्रतिसाद मिळतो. एखादा आजारी व्यक्ती असेल तर त्याच्या मदतीसाठी आम्ही सर्वजण धावून जातो आणि त्यामुळं आमची नाळ एकमेकांशी अतिशय बांधलेली आहे.
जलस्वराज्य टप्पा क्रमांक दोन मधून दहा लाख लिटर पाणी साठवण टाकी बांधण्यात आली आहे. आरो प्लांटच्या माध्यमातून शुद्ध व पुरेसे पाणी उपलब्ध करून देण्यात येते. घरोघरी नळाद्वारे पाणी पुरवठा केला जातो व त्यावर मीटर बसवण्यात आलेले आहे. घरोघरी शौचालय, शोषखड्डा, स्वच्छ व सुंदर परसबाग फुलवण्यात आलेली आहे. गावातील अंतर्गत रस्त्याच्या दुतर्फा वृक्ष लागवड केलेली आहे. विसाव्यासाठी बाकांची बैठक व्यवस्था, ओपन जिम यामुळे लोकांचे आरोग्य समृद्ध आहे.
या गावामध्ये साठ गावची यात्रा भरते. सर्व लोक या ठिकाणी येत असतात आणि यामध्ये आणि तीन उरूस भरत असतात. एक नवरात्र, एक वर्धापन दिन आणि यात्रा असे हे कार्यक्रम या ठिकाणी चालत असतात आणि एकजुटीनं सर्व काम केलं जातं.
आणि सर्वांच्या सहकार्यातूनच, लोकसहभागातून सर्व काही कामे केली जातात.
उन्हाळ्यात पाणी टंचाई होऊ नये म्हणून लोकवर्गणी व श्रमदानातून साठ लाख लिटर क्षमतेचे शेततळे बांधण्यात आले आहे. भूजल पातळी वाढवण्यासाठी माथा ते पायथा हे जलसंधारणाचे काम उभारलेले आहे. गावामध्ये उमेदच्या माध्यमातून महिलांचे बचत गट प्रभावीपणे काम करीत आहेत. मिरची कांडप, शेवया मशीन, खडा मसाला यासारख्या उद्योग व्यवसायात महिला सक्षमीकरणासाठी प्रोत्साहन दिले जात आहे. प्रत्येक घराच्या दारावर घरातील महिलांचे नाव प्रथम व नंतर पुरुषांचे नाव लिहिलेल्या पाट्या लावण्यात आलेल्या आहेत. तसेच पाणी मीटरही महिलांचे नावावर आहे. गावात नारी शक्तीचा सन्मान राखला जातो.
आमच्या गावामध्ये उमेदच्या माध्यमातून महिला बचत गट अंतर्गत विविध उपक्रम राबवले जातात. त्या महिला बचत गटा मार्फत आम्ही विविध प्रकारच्या वस्तू बनवतो. त्यामध्ये गिरगाईच्या शेणापासून आम्ही धूप तसेच तूप आणि बाकी आणखीन म्हणलं तर मिरची कांडप मशीन आहे, परत खडे मसाले आहेत. मग अशा वेग असे वेगवेगळे प्रकार असे वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही वस्तू तयार करतो आणि ते आम्ही बचत बचत गटाच्या अंतर्गत ते आम्ही विक्री केली जाते.
आमच्या शा गावात चौथीपर्यंत शाळा आहे. च- चौथीनंतर सगळ्यांना बाहेर जावं लागतं शिक्षणासाठी. तर मी पाचवीतून नवोदयला गेले, बाकीचे कॉलेज वगैरे करतात. तुम्ही बघितलंच असेल की पाण्याच्या मीटरवर किंवा घरावरती सगळ्या इथं महिलांचं नाव आहे. आमच्या गावात महिलांचा खूप आदर केला जातो, त्या मला गावाचा अभिमान आहे.
आठवड्यातून दर मंगळवारी गावात स्वच्छतेसाठी श्रमदान केले जाते. ओला कचरा, सुका कचरा वेगळा करून डस्टबिनमध्ये जमा केला जातो. गावातील लोकांच्या एकत्रित योगदानामुळे दोन हजार सहा, दोन हजार सात व दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस आणि दोन हजार बावीस तेवीसला संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता पुरस्कारही या गावाला मिळालेला आहे.
एकजुटीन पेटल रान, तुफान आलं.
नमस्कार, मी विजय सपकाळ, या सरपंच ग्रामपंचायत चोरांबे. या या गावचा सरपंच म्हणून गेली दहा वर्ष मी या पदावर काम करत आहे. या गावचं ग्रामदैवत पद्मावती देवीच्या कृपा आशीर्वादानं मला काम करण्याची संधी मिळाली आणि या गावचे सुपुत्र, या तालुक्याचे माजी आमदार सदाशिवभाऊ सपकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली मी गेली दहा वर्ष काम करीत आहे. आणि या मा गावचं एकच ब्रीदवाक्य आहे, स्वच्छतेतून समृद्धीचा ध्यास हाच आमचा ग्रामविकास.
विकास तर होतच असतो, पण पहिला स्वच्छतेचा विकास झाला पाहिजे हे आमच्या ग्रामस्थांनी, तरुणांनी आणि महिलांनी एक चळवळ उभी केली आणि या चळवळीच्या माध्यमातून आज आपण बघतोय माझ्या गावाला एक मे रोजी संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानामध्ये जिल्ह्यामध्ये प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे. त्याचबरोबर आर आर पाटील स्वच्छ सुंदर गाव वीस एकवीस साली माझ्या गावाला आर आर पाटील स्वच्छ सुंदर गाव जिल्हा पारितोषिक पन्नास लाखाचं पारितोषिक मिळालेलं आहे. हे काम करत असताना गावामध्ये लोकसहभागातून जास्तीत जास्त काम कसं करता येईल या माध्यमातून ग्रामस्थांनी मला दिलेली साथ आणि स्वच्छतेच्या बरोबर महिलांनी दिलेली साथ. विकासाच्या माध्यमातून बोलायचं म्हटलं तर गावामध्ये शंभर टक्के बंदिस्त गटर आहेत, शंभर टक्के नळ कनेक्शन आहेत, शंभर टक्के शौचालय आहेत, प्रत्येक घरोघरी सांडपाण्याचं योग्य असं नियोजन, प्रत्येक घरी शोष खड्डा आहे, कंपोस्ट खत आहेत. त्याचबरोबर गावामध्ये संपूर्ण गाव रंगरंगोटी केलेली आहे, त्यामध्ये स्वच्छतेचे संदेश, त्याचबरोबर रस्त्याच्या कमाडीपासून रस्त्याच्या दुतर्फा वृक्षारोपण केलेलं आहे, त्या बाजूला दोन्ही बाजूला संदेश फलक आहेत. प्रत्येक घरोघरी महिलेच्या नावाची पाटी आहे, मीटरच्या नावावर महिलेचा सन्मान केलेला आहे. अशा विविध योजना या गावामध्ये राबवलेल्या आहेत. हे गाव एक कुटुंब म्हणून एक गाव आहे. या गावामध्ये एकीला फार प्राधान्य आहे. जीवाभावानं गुण्या गोविंदानं नांदणारं हे गाव यापुढेही विभागीय स्पर्धा असेल, राज्यस्तरीय स्पर्धा असेल, मोठ्या थाटामाटात दोन्ही स्पर्धा पार करून या राज्याला दिशा देणारं गाव ठरणार आहे.
सन दोन हजार सात ला निर्मल गाव पुरस्कार, सन दोन हजार पंधरा सोळा महात्मा गांधी तंटामुक्त अभियानाचा पुरस्कार मिळालेला आहे. सन दोन हजार दहा अकरा व बारा तेराला पर्यावरण संतुलित समृद्ध ग्राम पुरस्कार, दोन हजार चौदा पंधराला पर्यावरण विकास रत्न पुरस्कार, दोन हजार पंधरा सोळा साली ओ डी एफ क्लास ग्रामपंचायत, दोन हजार एकवीस व बावीस ग्राम पुरस्कार, दोन हजार तेवीस चोवीसला हर घर जल ग्रामपंचायत असे अनेक पुरस्कार आणि सन्मान चोरांबे गावाला मिळालेले आहेत.
चोरांबे गावाच्या माध्यमातून लोकसहभाग आणि एकत्रीकरणातून वेगवेगळ्या स्वरूपाचे अतिशय चांगले उपक्रम राबवलेले आहेत आणि त्याचमुळे वर्ष एकवीस बावीस साठीचा स्मार्ट ग्राम पुरस्कार हा चोरांबे गावाला मिळालेला आहे. त्याचबरोबर संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियानामाध्यमातून वर्ष तेवीस चोवीसचा जिल्हास्तरीय प्रथम पुरस्कार देखील चोरांबे गावाला प्राप्त झालेला आहे. या सर्व माध्यमातून चोरांबे गाव जी काही आत्तापर्यंत वाटचाल करत आहे, त्याचबरोबर भविष्यातील जी काही त्यांची वाटचाल असणार आहे त्यासाठी पंचायत समिती प्रशासनाच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. स्वच्छतेच्या बाबतीत कायम अव्वल स्थानी राहणारा आपला असा हा जिल्हा आहे सातारा. सातारा जिल्ह्यातील निसर्गाच्या कुशीत वसलेलं असं हे गाव आहे चोरांबे. निश्चितच स्वच्छतेच्या बाबतीत चोरांबे या गावाने खूपच उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. या बाबतीत जेव्हा चा चोरांबे या गाम ग्रामपंचायतीमध्ये आपण जेव्हा प्रवेश करतो तेव्हा याची आपल्याला प्रचिती येते की रस्ता दुतर्फा झाडी, ठिकठिकाणी प्रत्येक कुटुंबाला, कुटुंबाच्या घरांना आय सीचे जे स्वच्छ भारत मिशन अंतर्गत जे मेसेजेस आहेत ते रंगवलेले दिसतात. प्रत्येक कुटुंबाची जी काही घराची नावं आहे ती प्रामुख्याने महिलांच्या नावाने सुरुवात होते. प्रामुख्याने स्वच्छतेच्या बाबतीत चोरांबे या गावाचं जर काम बघितलं तर घनकचऱ्याच्या बाबतीत शंभर टक्के ओला आणि सुका कचरा वेगळा होतो, योग्य पद्धतीने त्याची विल्हेवाट लावली जाते. या अंतर्गत आपले नॅडेप आहेत जिथं आपलं कंपोस्टिंग केलं जातं आणि प्लास्टिक मुक्त गाव असं म्हणायला आपल्याला निश्चितच वावगं ठरणार नाही. तसंच सांडपाणी व्यवस्थापन अंतर्गत शंभर टक्के घरांना शोषखड्डे केलेले आहेत, त्यामुळे सांडपाण्याचा योग्य पद्धतीने निचरा होतो. शिवाय शंभर टक्के घरांना वॉटर मीटरने पान पाणी दिले जात असल्याने कुठेही पाण्याचा अयोग्य वापर किंवा जास्त पाणी वाया जाते अशा पद्धतीनं कुठेही चित्र दिसणार नाही आणि योग्य पद्धतीनं पाण्याचं व्यवस्थापन केलं जाते. जलसंधारणाच्या बाबतीत म्हणायचं झालं तर माथा ते पायथा या या संदर्भात योजना राबवली गेली आहे. उन्हाळ्यात कुठेही पाणी टंचाई भासू नये यासाठी तिथं पाणी पावसाळ्यातच साठवलं जातं आणि उन्हाळ्यात कुठलीही गैरसोय होणार नाही याची दक्षता घेतली जाते. निश्चितच चोरांबे या ग्रामपंचायतीच्या विकासातील तळमळ, लोकसहभाग व त्यांचं एकूणच स्वच्छतेतील उल्लेखनीय कामगिरी पाहता चोरांबे हे गाव इतर ग्रामपंचायतीसाठी प्रेरणादायी गाव ठरणार आहे.
इथल्या सुजाण ग्रामस्थांनी स्वच्छता, पर्यावरण, शिक्षण आणि स्त्री सन्मान या चार स्तंभावर एक आदर्श ग्रामीण जीवनशैली उभी केली आहे. स्मार्ट ग्राम चोरांबे म्हणजे एका जिवंत विचारसरणीचं दर्शन आहे. इथे भिंती बोलतात, शाळा शिकवते, घरं प्रेरणा देतात आणि शेतं निसर्गाशी संवाद साधतात.
नमस्कार, मी याशनी नागराजन, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सातारा.
जावली तालुकाचा एक छोटासा आणि डोंगराळ भागाचा गाव चोरंबे गाव, लहान असून सुद्धा फक्त चार तीनशे पासष्ट लोकसंख्येचा गाव आहे. तेवढा एक लहान आणि डोंगराळ गाव असून सुद्धा यांनी कामगिरीमध्ये खूप एक आपला मोठा एक नाव केलेलं आहे, एक मोठी आपली एक ओळख निर्माण केलेली आहे. चोरंबे गावात जिल्हा परिषद शाळा उल्लेखनीय कामगिरी आहेत. जिल्हा परिषद शाळामध्ये सोलार पॉवर आहेत, C C T V camera बसवलेली आहेत आणि गुणवत्ता पण खूप चांगला केलेला आहे. जलसंधारणमध्ये पण चोरंबे गावांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. आणि स्वच्छतामध्ये बरेचदा आम्हाला असं वाटतंय की स्वच्छता एक शहरी प्रॉब्लेम आहे, गावात याचा काहीच विषयच नाही असं वाटतंय, पण चोरंबे गावांनी स्वच्छतामध्ये स्वतः लक्ष घालून गावकरींनी खूप एक पुढाकार घेतलेला आहे आणि प्रत्येक गावकरींनी श्रमदानच्या माध्यमातून स्वच्छतावर फोकस केलेला आहे. पूर्ण गावात बंदिस्त गटर आहेत आणि ओला कचरा सुखा कचरा पण प्रत्येक घर घराच्या लेवल पासून पूर्ण गावाच्या लेवलपर्यंत पूर्ण सुखा आणि ओला कचरा वेगळे वेगळे केले जात आहेत. तर याच्या कारणमुळे चोरंबे गाव जे आहेत आज त्याचा उल्लेख एक स्मार्ट ग्राम म्हणून होत आहेत आणि संत गाडगे बाबा महाराज स्वच्छता पुरस्कार पण मिळाला आहे. मी माझ्या वतीने आणि पूर्ण जिल्हा परिषदच्या वतीने चोरंबे गावांना आणि गावकरीला शुभेच्छा देते आणि अशा आशा करते की तुम्हाला बघून, तुमच्या उदाहरण बघून पूर्ण सातारा जिल्हा आणि महाराष्ट्र राज्य पूर्ण तुमच्या काम बघून प्रेरणा घेईल आणि अजून चांगलं काम करायला प्रेरित होईल. धन्यवाद.
चोरांबेचं उदाहरण हे इतर गावांसाठी एक दीपस्तंभ ठरतंय, दीपस्तंभ ठरतंय.
ही my भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही my भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.